औषधीले पैसे नव्हते तर बाबासाहेबांना सांगितलं, एक जण आला म्हणे तुमचा मुलगा मरण पावला, नवीन कपडे घ्या म्हणे, याले मशानात न्याले. तर बाबासाहेब म्हणतले का या पोराले मेल्यावर कपडे, तू मेल्यावर मशानात न्याले कपडे घ्यायला लावत, अरे जिवंतपणी कॅप्सूलले औषधीले पैसे नाही भेटले रे, कोणाले सांगावं भाऊ? त्याले म्हणायला पाहिजे विश्वरत्न, तो डायमंड आहे. नाही तर तुमच्या बायाची काय ताकद असती की डॉक्टरीन संगमनेरच्या नगरपालिकेच्या अध्यक्ष तुम्ही झाल्या असत्या का? ते तर बाबासाहेबाचं संविधान आहे. म्हणून तुमच्या महिलांची लाज राखली की तुम्ही खुर्चीवर बसले, नाही तर तुम्हा महिलांना कोणता शब्द होता मालूम आहे? नरकाचं द्वार म्हणत हे मनुवादी लोक. आता कोणाच्या बापाची ताकद आहे, कोण्या लहान पोरीच्या अंगाले तर टच कर, तुझ्या मायनं दूध पाजलं संत, असं फक्त टच कर, स्क्रीन टच, बॉडी टच, साल्या जेलमधून बाहेर निघत नाही. आणि हे ताकद आहे. इज्जत मिळाली आम्हा
भीमा तुझ्यामुळे,
नाही तर सत्यपालले कीर्तन नसतं करू दिलं, महिलांना कीर्तन करू नसतं दिलं. तुकोबाची आता गाथा कान इंद्रायणीमध्ये वाचावं लागते. 11 तारीखला या देहूमध्ये वाचतील ते इंद्रायणीत उभे राहून. तुम्ही बुळवली धर्म मार्तंडांनी आणि आम्ही आता वाचून राहिलो पाण्यात. आता काय करता करून दाखवा, आप कुछ नहीं कर सकेंगे.
आमच्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आता प्रत्येकाच्या मुखात तरली आहे, जवान पोरग त्याच्या पाठ आहे, अभंगाची ओवी पाठ आहे. ऐसे कैसे झाले
धन्यवाद.
भोंदू
बोंधू, असे तुकडोजी महाराजाचे गाणे लोकांच्या पाठ आहे. देव बाजारचा, त्याच्या पुढचं सांगा. हा देव हाय आहे की नाही पाठ? भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू.
करू, सांगा मी काय करू, भक्तीमनी चाल पुढे.
हे असे सांगणारे महाराज होते. हे ते महाराज नव्हते गळवा भर जल सब समस्या का हल. महाराजचा अंगारा लावा लेकर होतात, अंगाऱ्यानं लेकर होतील.
म्हणून तुकारामानं तिथेही थोबाडीत मारली. नवसे करुणी कन्या पुत्र होती, मग का करणे लागे पती. अजून काय लिहाव? पण या महाराज लोकांचे धंदे बंद झाले. हे म्हणे अंगाऱ्यानं लेकरू होते, अंगाऱ्यानं बीमारी बसते. बेल के पत्री को बीच में के उंगली से शहद लगाओ, तुम्हारी बीमारी बैठ जाएंगी. मग कायले झकमारी करायला डॉक्टर पैदा केले असते संगमनेरात? BMS doctor पैदा होतात, MBBS होऊन राहिले नगरमध्ये. अरे महाराज लोकांना असं चिवत्या बनवल्यापेक्षा तुकाराम महाराजानं धनाधन दणके दिले त्याले. किती मारले दणके, अरे बापरे. आणि म्हणून तुकाराम महाराजाच्या गाथेची गरज आहे. एक एक अभंग तुमच्या मुखात येऊ द्या. जसा सत्यपालनं या सत्यानाश पुस्तकाच्या माध्यमातून मांडलं, ग्रामगीता मांडली गाडगे बाबाच्या रूपानं. गाडगे बाबानं पुण्या कीर्तनात तुकाराम महाराज मांडले, ज्याचा अहंकार गेला.
तुका म्हणे देवा झाला,
तुकाराम महाराजाचे अभंग गाडगे बाबानं मांडले.
झाला, तुका म्हणे देवा झाला, तुका म्हणे देवा झाला, तुका म्हणे देवा झाला,
तुका म्हणे.
देवा झाला.
म्हणून गाडगे बाबाले वेगळं समजू नका, तुकडोजी महाराजाले वेगळं नका समजू. अरे मी जरी भगवी टोपी घालतो, मी जरी विण्यावर कीर्तन नाही करत, पण माझं अंतरंग काय आहे, माझं हृदय काय बोलते, एंडिंग काय आहे, माझं एंडिंग तेच आहे. मी साधू संताचा विचार मानतो, मी साने गुरुजीलाही मानतो, मी ज्योतिबा फुले बाबासाहेबांनाही मानतो. कारण हे महापुरुष आले नसते तर मी नसतो, या महिलाही इथं बसल्या नसत्या, हे लहान लेकरं कीर्तन ऐकू नसते शकले. तुम्हाला संधी दिली नाही. हे तुकाराम महाराज, गाडगे बाबा, शिवाजी राजे की माझी जाऊने.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
अरे शिवाजी राजे, संभाजी राजे,
सुंदर शिवाजी राजा, देखो रे देखो बजाया उसने,
ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ, वामनदादा
गद्दारों का बैंड बाजारी,
हे आले नसते
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
तर तुमची आमची खैर नसती भाऊ.
सुंदर शिवाजी राजा. माथे से मिलती है शक्ति बुद्धि युक्ति.
म्हणून यायचे प्रयत्न आहेत. कुंभारा परी
तू भीमा समाजाला घडविले.
हे आपल्या करता झटले, म्हणून त्या अभंगाचा प्रचार व्हावा, माझ्या बहिणींना कळावं, माझ्या भावाला कळावं, म्हणून संगमनेर येथे कीर्तन महोत्सव, भव्य भजन स्पर्धा, भजनाची चालता परंपरा, मना मिळे सतप्रवृत्तीचा झरा, त्याकरता भजन स्पर्धा. माझी 8 वर्षाची नात आहे, काल यवतमाळली तिनं अभंग म्हटला. कोणता? वेदांनाही नाही कळला.
अंत काळ त्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
8 वर्षाची नात आहे. युट्यूबवर तिचे 50 गाणे आहेत. श्रीमयी धर्मपाल चिंचोळकर, 8 वर्षाची नात आहे. का हे लेकरं काऊन बसले आहेत लहान लहान पोरं, यायले मोबाईल सोडून काऊन बसले आहेत इथं? यांना संस्कार आहेत. नाही तर 2 मिनिट तुम्ही बायकाही मोबाईल सोडत ना. हॅलो, कुठे आहे? आता मात्र 2 तासापासून 3 तासापासून कोणाच्याच हातात फक्त कॉल आला तो घेतात, नाही तर मोबाईल पासून एवढे खराब झाले माय बाप, लेकर, पोर पोरी, लफडे. अरे बापरे, आता अंदाज नाही राहिला, घटस्फोट होऊन राहिले नवरा बायकोचे या मोबाईलच्या पायी. त्या रीला बनवत राहतात. अरे पाकिस्तानची पोरगी भारतात आली ना बाबा या मोबाईल चॅटिंगनं. काय नाव रे तिचं?
हा, मुलांनी बोला,
त्या बाईचं नाव काय?
तरुणांनी बोला, बोला.
पोराईनं बोला, पोराईचा विषय.
हा,
हा या काका, धन्य माता पिता. अरे
तयाचिया धन्य माता पिता तयाचिया.
अरे अभंगाचं पुस्तक देतो, राहू द्या राहू द्या, येऊच नका, मला फालतू पैसे द्यावा लागतात, पुस्तक द्यावं लागते. काय लिहि आता बचरला. मुरदाळ लोक प्रगती ना करत तुम्ही, म्हणून मनुवादी लोक पुढे गेले आणि तुम्ही मेले जीवान. असं आहे ते. तुम्हाला येते ना सीमा हैदर म्हटलं ना, मग पुस्तक बक्षीस न्यायालय काय आहे? पण तुम्ही लढाईच्या कामी येत नाही ना. तुम्ही इलेक्शन आलं की दुसऱ्या पक्षात घुसताना.
जाऊ द्या, बस झालं, आता नको उभे राहू, उभं नका राहू आता, कॅन्सल. भेकाळ नाही. 100 दिवस मेंढर होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. इथंच जर बुद्धाचं पोरग असतं ना, तो उभं राहिलं असतं. चालिये आपले लोक इथंच तर फेल झाले. अरे आपने बोलने के बाद आने को ही होना ना, बरोबर बात बोला ना तुमने. सीमा हैदर प्यार हो गया, आ गई करके मैं आपको, हाँ
हा.
Thank you. मन तृप्त झाले आहे तुझ्या
तुझ्या दर्शने. आता नाही देवा काही.
आनंद वाटते बाबा. अरे गाढवाचे घोडे आम्ही करू, न बोलणाऱ्याले बोलायला लावतो. आता हे लेकरू किती चांगलं आहे पाबर, हे या मम्मीच्या बाजून. हे बाई तो आलंच पीस आहे ना, मग पाठवत आहे येर मग
हा, पाठवा त्याला. ये.
मायवरच गेला लेका, मायची हालत इल्लू इल्लू. काय फायदा केलो लेकरू, क्या बात है. शेवटी माय बापावरच गेला रे बाबा. तू माय पाया लागला, मग मी ना लागू काय तुझ्या पाय? काऊन नाही? अहंकाराचा वारा न लागो राजाचा, पाया पडतो. पंढरीच्या लोका नाही अभिमान.